प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे का? क्लास घेता घेता लोकांनी मला वक्ता केलं. मला मुळात वक्ता बी व्हायचं नाही आणि वक्ता बी व्हायचं नाही. महा मूळ उद्देश क्लास आहे. मूळ उद्योग क्लास काय की मला पोरायनं मोठं केलं. ज्या क्लासच्या भरोश्यावर आपण क्लास घेतला तिथं आपण मोठं झालो. म्हणून पोरो काही करायचं करा, पण मात्र संधी गमावू नका. संधीचं सोनं करायला शिका. आपला रिझल्ट एका मार्कानं गेलाय ना, जाऊ द्या. तलाठीत आपण नाही जमलं, ग्राउंडमध्ये आपण नाही बसलो, तर मनातल्या मनात एक डायलॉग हाना, कई हार बाकी है, कई जीत बाकी है, कई हार बाकी है, कई जीत बाकी है, मेरे जिंदगी का कई सार बाकी है, यहां से कर ली है मैंने मेरे जिंदगी की शुरुआत. साला ये तो किताब का एक पन्ना था, अभी तो पूरी किताब बाकी है, अभी तो पूरी किताब बाकी है. आणि एक गोष्ट मात्र कायमस्वरूपी लक्षात घ्या, संधी माणसाच्या जीवनात एकदाच येते. तुम्ही पहा, दैनंदिन जीवन जगत असताना कदाचित कधी तुमच्या मनात हा विचार पण आला असेल काय की आपण काय करू, उद्या अभ्यास करू. काही जण काय होतात माहितीये का, अभ्यास करतात करतात मधात गॅप देतात आणि नेमकी परीक्षा जवळ आली की त्याच्या आतून एक आवाज येतो, आता परीक्षा जवळ आली, आपल्याकडून नाही होणार, असं कदाचित काही पोराच्या मनात येतंय. पहा, त्या पोरांनी एक गोष्ट लक्षात घ्या, संधी माणसाला एकदा भेटते, त्या संधीचं सोनं आपल्याला करता आलं पाहिजे. तसं पाहिलं तर संधी जीवनात भेटतच नसती, ती निर्माण करावी लागते, ती निर्माण करावी लागते. एक शेतकरी आहे, त्याच्या गोठ्यामध्ये 3 बैल आहेत. त्यानं शर्यत ठेवली, जो कोणी बैलाची शेपूट पकडेल त्याला 10 लाख रुपये. मग तुझ्यासारखे आवसे नवसे गवसे तलाठी, ग्रामसेवक, लिपिक, कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, जलसंपदा विभाग, पाटबंधारे है ना, कोतवाल, चपरासी, PSI, STI, ASO, त्याच्यानंतर deputy collector, collector, BHMS, MBBS, कंसात जी लागल ती, असे सर्व लाईनला लागले. आणि सर्व लाईनला लागल्यावर झालं काय माहितीये का, की सांगण्यात आलं की बाबा या गोठ्यामध्ये 3 बैल आहेत, जो कोणी बैलाची शेपूट पकडेल त्याला हे 10 लाख रुपये आहेत. मग तुमच्यासारखं एक जण काय म्हणायचं, चला आपण इथं नाही लागलो, एकदा परीक्षा जवळ येऊ द्या मग अभ्यास करू. तुमच्या जीवनातले काही क्षण आठवा, तुम्ही डायलॉग आणलेले आहेत पहा, एकदा मग बर्थडे हो द्या मग मी लय अभ्यास करणार. असं म्हणता म्हणता तू 35 वर्षाचा झाला पण तुला कळत नाही कधी अभ्यासाला लागायचं. तो डायलॉग आणले, एकदा दिवाळी हो द्या मग मग अभ्यास पहा. कित्येक दिवाळ्या झाल्या, उठणार तू मुंडकं गुतायचं राहिलं तू, तरी तू सुधारला नाही. तू प्रत्येक वेळ डायलॉग आणला, एकदा नवीन वर्ष हो द्या मी तिला फक्त एकदा विश करतो आणि मग जे अभ्यास करतो. आणि तू एकट्यानं तिला विश केलं नाही, तिला अख्ख्या गावान विश केलं.
आणि तिनं बी प्रत्येकाला मेसेज पाठवला, same to you, same to you, same to you. तुला वाटलं मलाच आलं का? तू स्क्रीनशॉट मारून ठेवला, दळभद्री विचार. तर सांगायचं तात्पर्य की बाबा त्या गोठ्यातून एक बैल बाहेर पडला, यानं नेमका बैलाला पकडणार, बैल धाड धिपड होता, त्याला वाटलं या बैलाची शेपूट पकडली तर साला हे बैल आपल्याला काही पंढरपूरपर्यंत ठेवणार नाही. त्यानं पहिला बैल सोडून दिला, कारण सवय काय होती, उद्या करू, परवा करू, कधीतरी करू. पहिला बैल सोडून दिला. त्या गोठ्यातून दुसरा बैल निघाला, तो बैल पहिल्या बैलापेक्षा धिपाड होता. याला वाटलं या बैलाच्या शेपटील जर आपण पकडलं तर हे बैल आपल्याला काही भारत भ्रमण केल्याशिवाय थांबू देणार नाही. त्यानं दुसरा बैल बी सोडून दिला. आता त्याला कळालं 10 लाख रुपये आणि बैल एकच राहिलाय, आता काही बी झालं तरी या बैलाची शेपूट पकडावीच लागते. हे गोठ्याच्या दरवाजापाशी गेलं, तन मन धन एकत्र केलं, हाताच्या मुठी वळल्या, पूर्ण श्वास आतमध्ये घेतला आणि त्यानं ठरवलं आता फक्त बैल येऊ द्या, शेपूट पकडल्याशिवाय पर्याय नाही. त्या गोठ्यातून तिसरा बैल बाहेर पडला, यानं तन मन धन एका जागी केलं, मनाभावातून बैलाची शेपूट पकडायला उडी मारली, रपकन रोडवर पडलं, 4-5 दात पडले, तिसऱ्या बैलाला शेपूटच नव्हती. तुला एकदा चान्स भेटला, दुसऱ्यांदा दिला, तुला वाटलं तिसऱ्यांदा बी असं होईल, नाही. पोरं एक गोष्ट क्लिअर करा, पोरी हो, तुम्हाला शिक्षणाला वय कमी आहे का? समाज, भिकारचोट भावकी है ना, भावकी ती चांगलं म्हणणार नाही. पोरगी हात पिवळे करून टाका, भावकीच म्हणणार, रुपया देणार नाही, आम्हाला चुलबंद अवतन काऊन नाही, आत ववाळणी काऊन नाही झाली, रुसणारे तेच, कारण कुत्र्याला गती आणि भावकीला प्रगती कधी देखवत नाही. पण हीच भावकी आपल्या बापाला सांगती, पोरीच्या हात पिवळे करा, लवकर लग्न लावा. त्याला कारणीभूत तू बी आहे, तू बी जरासं इंस्टाग्रामवर गुलू गुलू बोलायचं नाही है ना. आम्हाला अख्ख्या पोराला माहिती आहे तू कशी दिसती, स्नॅपचॅटवर तू अलग दिसायली, काही गरज नाही. अख्ख्या पोरी बेजार, अख्ख्या पोरी कच्चा बदाम पक्का बदाम, आबा अख्ख्या पोरी मै नाही तो कोण बे, तू मावशी. अरे काही घेणं आहे का, काही देणं आहे का? मै नाही तो कोण बे म्हणण्यापेक्षा माझ्या बापाचं अस्तित्व मी मोठं करणार आहे आणि माझ्याशिवाय कोण करणार हा प्रश्न तुझ्या हृदयात आला पाहिजे, ते करायचे. आणि तुझ्याबद्दल तर न बोललेलं बरं.
आमदार साहेब, आपल्या महाराष्ट्रात त्याच्यात मराठवाड्यामध्ये नेतेगिरीचा फॅड जास्त आहे. पांढरं शर्ट, पेपर कॉटन 350 रुपयाचं, 500 रुपयाची नोट 5 वर्ष न खर्चिलेली वरच्या खिशात, 10-12 कागद, सतरांजा उचलली रिकामा, हे इकडे हे. आणि त्याच्यात पुन्हा याचं स्टेटस, यांच्याशी भेट, दिलखुलास चर्चा, याचे डायलॉग, याचं स्टेटस पाहिल्यावर मला वाटतंय जीव द्यावा कधी कधी. काही काहीचे गमचे स्टेटस, काही काही पोरग, याचं खरं काही नाही. सकाळी उठल्यावर याच्या डोक्यात प्रश्न आहे, मी स्टेटस काय ठेवायचं, लोकाल काय दाखवायचं. याचं स्टेटस सकाळी उठल्या उठल्या, जुबान कडवी सही लेकिन दिल साफ रखता हूं. याचं स्टेटस, वजन 20 किलो उचलून बाजूला ठेवता येते. साहेब मोठ्या गाडीत आणि स्प्लेंडरला किका मारू मारू बेजार आणि डायलॉग हाणायला पुन्हा, जुबान कड़वी सही लेकिन दिल साफ रखता हूं, कौन कब किस हालात में बदला सबका हिसाब रखता हूं. आणि भाऊ मसीकड, भाऊचं स्टेटस तिला कळावं म्हणून, तिनं पाहावं म्हणून, तिला काहीतरी वाटावं म्हणून, ठुकरा दिया जिन्होंने मुझे मेरा वक्त देखकर. म्हणजे थांब थांब, मला वाटायला गौतमी पाटील तिह्यात नात्यात हे, त्याला काहीच वाटत ना. हे जाताना फक्त मला याची भेट घाला 10 बाय 10च्या रूम मध्ये, त्याला माझ्या जीवात जेवढा प्राण आहे तेवढ्या वेळा मारून निघून जातो इथं. म्हणजे हे तिला इम्प्रेस करायले, हे तिला बोललेलं कॉलेज सुटल्यावर मुकाट्या कोणी नसताना, यांना इंस्टाग्रामवर तिचा नंबर घेतलाय, बेजार आहे. तिनं बी काही दिवस रिस्पॉन्स दिला, बाजूच्या मैत्रिणीने सांगितलं ते दलिंदर आहे, त्याचं काही खरं नाही, आहे का नाही? आणि त्याच्यामुळं हे तिला डायलॉग हाणाले, तिला कळावं म्हणून स्टेटस बाकीचे हाईड केले आणि तिला दिसण्यासाठी. जिन्होंने ठुकरा दिया मुझे मेरा वक्त देखकर, मां कसम ऐसा वक्त लाऊंगा लोगों को मिलना पड़ेगा मुझे मेरा वक्त लेकर. याचं स्टेटस तिला दिसावं म्हणून, याचं स्टेटस, तेरे सामने से गुजरेंगे ना तुझसे बाल भी बाका होगा, तेरे सामने से गुजरेंगे ना तुझसे बाल भी बाका होगा, जब हमारी एंट्री होगी शोर नहीं धमाका होगा.
अरे फोक्या, सुतळी बॉम्ब फुटल्यावर 1 किलोमीटर पळतो तू. तू कह्या लागाव फकाले हाणायच्या? तू आगाव बेजारच व्हायचं नाही. एकच काम करा, तुम्ही तहसीलमध्ये गेला असाल, कुठल्या ऑफिसमध्ये गेला असाल, ऑफिसमध्ये आपला बाप असेल पा. मराठवाड्यामध्ये सहसा आपण वारकरी संप्रदाय आपल्या इकडे जास्त चालतो आणि आपला बाप नेहरू शर्ट घालतो. आपल्या बापाच्या अंगात पांढरी पॅन्ट असते, मळालेली असते आणि टायगर कंपनीचा बूट आपला बाप शेतात वापरतो. तो बाप आपला कदाचित कुठं तहसीलमध्ये, जिल्हा परिषदेमध्ये, पंचायत समितीमध्ये आपल्या सोबत गेला आणि आपली 10वी 12वी झालेली आहे. आपण किती टक्क्यानं पास झालो याला महत्व नाही, मात्र त्या ठिकाणी जात असताना तहसील ऑफिसमध्ये आपल्या बापाला विहीर मंजूर करायची आहे. आपल्या बापाला काहीतरी तहसीलदारासोबत काम आहे, सरपंचानं आडकाठी आणलेली आहे आणि ते काम पूर्ण करण्यासाठी आपल्या बापासोबत आपण जातो. ते जात असताना आपल्या बापाचे कपडे, आपल्या बापाच्या पायातला बूट, आपल्या बापाच्या अंगावरचा डोक्यावरला फाटलेला रुमाल पाहून तिथला साधा क्लर्क, साधा चपरासी आपल्या बापाची हालत मारून आपल्या बापाला काढत असेल तर त्या ठिकाणी मर्दावानी शपथ घ्या, साला काय करायचं करेल, रात्रीचा दिवस करेल, दिवसाची रात्र करेल, काय झक मारायची तर मारेल, मात्र अभ्यास करेल. येणाऱ्या काही काळात साला इथंच तहसीलदार होईल आणि याला पाणी माझ्या बापालाच आणायला लावेल. <clears throat> ते करता आलं पाहिजे. ते करायचंय म्हणजे साधी सुधी गोष्ट नाहीये. MPSC UPSC म्हणजे काय मजाक वाटायली का भाऊ? नाहीये. त्यासाठी पर्याय एक आहे, आपल्याला आपल्यासोबत कॉम्पिटिशन लावा लागल. आपण काल काय केलं होतं, रात्री झोपताना विचार करावा लागल, कोणत्या वायफळ लोकांच्या संपर्कात राहिलो आपण, कोणाला बिनाकामी का वेळ दिला, तो वेळ काय कामाचा होता, आपण त्याच्याकडून काही शिकलो का? या प्रत्येक गोष्टीचा विचार करताना रात्री घरी गेलो, घरी गेल्याच्या नंतर आपण जेवण केलं आणि जेवताना कदाचित एखाद्या रूममध्ये डोकावून आपल्या बापाला पाहिलं, त्या बापाची फाटली बनेल दिसली, बापाच्या चेहऱ्यावरल्या सुरकुत्या दिसल्या, बापानं घेतलेलं कर्ज दिसलं, शेतीची नापिकी दिसली, शेतातल्या बाजारभावाला न मिळालेला हमी भाव असेल, या प्रत्येक गोष्टीचा विचार करून बापाच्या चेहऱ्यावरलं जरासं बी दुःख तुम्ही थोडं ऑब्झर्व केलं तर जगातल्या कुठल्या भाषणाची, कुठल्या वाक्याची, कुठल्या स्टेटसची तुम्हाला जिंदगीत गरज पडणार नाहीये. आणि स्टेटस ठेवणाऱ्या तमाम बांधवांना विनंती आहे, स्टेटस ठेवल्यानं माणसाचं स्टेटस बनत नसते, ज्याचं स्टेटस असते त्याचं लोक स्टेटस स्टेटसला ठेवतात, म्हणून पहिले स्टेटस बनवायचं शिका, ती काळाची गरज आहे. 393 वर्षानंतर एका महामानवानं या देशामध्ये स्टेटस बनवलं. या भारतातली असंख्य जनता त्या माणसाचं स्टेटस ठेवते. The name of Chhatrapati Shivaji Maharaj. सहज होत नाही. 132 वर्षानंतर कोणासाठी तरी लढावं लागतं, कोणासाठी तरी मरावं लागतं आणि इतिहासाच्या पानात सुवर्ण अक्षरात आपले नावे लिहिल्या जातील. हे आदर्शवादी विचार एका महामानवाने या देशामध्ये पेरला. The name of Doctor Babasaheb Ambedkar.
सहज होत नाहीये. पण आपले वांदे काय झाले माहितीये का? आपल्या इथं बोलणारे जास्त झाले आणि त्या बोलणाऱ्यातून पैसा कमवणारे बी जास्त झाले. अनालिसिस नाही. त्यामुळे पर्याय एकच आहे, काय करायचं तर करा. ते करत असताना मात्र एक विनंती आहे. इकडे पहा, आपल्या पोलीस भरतीच्या पोरांचा प्रॉब्लेम, PSI तयारी करणाऱ्या पोरांचा प्रॉब्लेम, सरळ सेवेच्या पोराचा प्रॉब्लेम आहे. आमचं पोरगा अभ्यास करायला ग्राउंड करू लागलं, ग्राउंड करता करता 10-15 दिवस झाले ग्राउंडला गेलं नाही आणि 16व्या दिवशी ग्राउंडला गेलं. बाजूच्या त्याच्या मित्राने विचारलं, तू ग्राउंडला काऊन नाही? त्यांना सांगितलं, विश्वास नांगरे पाटील साहेबाचं भाषण ऐकलं आणि विश्वास नांगरे पाटील साहेब बोलले होते, मंजिले उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. आपला कार्यक्रम डायलॉग मुळच बर्बाद आहेत आपण. मंजिले उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड्डान होती है. आणि म्हणून ठरवलं, आता कॉन्स्टेबल नाही, ओनली IPS. त्याच्या बाजूचं लगेच म्हणते, तू निस्त्या या शब्दात कळायला आपली लायकी काय. दुसऱ्या दिवशी यानं तीच नाईट पॅन्ट, तेच टी शर्ट, पामा गोल्ड स्टार इनस्टार सेगाचा बूट घातला, 1600 मीटर भागिंग. वांदे ते आहेत. कारण प्रॉब्लेम काय माहिती आहे का? आपल्या जवळचे दलिंदर आपल्याला सुधरू देईना. आणि त्यामुळे एक विनंती आहे, येड्या मुड्यांचा नाद सोडा. आपल्या बाजूचे लोक आपल्याला डायव्हर्ट करायला येत ना. आपण लॅबला बसलो, अभ्यास करायला, अभ्यास करताना बाहेर उठल्यावर आपला मित्र आपल्याला म्हणला की यार सकाळी तुझे वडील दिसले होते, थोडे ताणात दिसलेत. तेव्हा आपल्याला आपल्या घरातला ताण कळाला पाहिजे. हो, मोठ्या ताईचं लग्न राहिले, लग्नाचा प्रश्न आहे आणि कदाचित ते ताणात असतील. महिला मंडळांना विनंती आहे, सकाळी तुम्ही उठतात आणि पोरं तुम्ही पण आपल्या बापाला, जगात आपल्याला लाखो लोकांनी नाकारलं चालतंय, पण आपल्या मायबापानं आपल्याला नाकारायला नाही पाहिजे. म्हणून एक काम करायचं, आपल्या घरात कदाचित कोणाच्या घरात एखाद्याचा बाप दारू पित असेल, तो व्यसनाधुंद असेल, तर सकाळी आपल्या पोरीनं आणि पोरानं उठायचं आणि त्या बापाच्या पाया पडायचं. आपण बापाच्या पाया पडल्यावर, बाप घराच्या बाहेर पडल्यावर दोनदा तरी विचार करणार, मग लेक आणि मग पोरग माझ्या पाया पडलं होतं, मला वागणं बदलावंच लागेल. हा शब्द आहे आपला. आपलं पोरग आणि पोरगी त्या बापाच्या पाया पडली, समजायचं बाप वागण्यात बदल करणारच. आणि बापाच्या आणि माईच्या पाया पडल्यावर होतंय काय? बंद किस्मत की कोई ताली नहीं होती, सूखी उम्मीदों की कोई डाली नहीं होती, जो झुक जाते हैं माँ बाप के चरणों में उनकी झोली कभी खाली नहीं होती, उनकी झोली कभी खाली नहीं होती.
त्याच्या पायाशी नतमस्तक व्हायचेच. पोरियो, तुमच्या जन्मापासून तुमच्या लग्नापर्यंत बाप सतत स्वतःला खात असतो. सर्वात मोठं टेन्शन पोरीचं बापाला असते. मी तुम्हाला काय म्हणलं, आपल्याला व्हॉट्सअपवर कोणाचा तरी मेसेज आला, त्या मेसेजवर त्यानं आपल्या सौंदर्याची प्रशंसा केली तर आपल्याला कळायला पाहिजे की आपल्याला त्याला आपल्याकडून काय अपेक्षित आहे हे तुला चांगलं कळतंय. ते कळत असताना बी भिकार चोटावानी तू त्याला रिप्लाय देत असेल तर दोष त्याचा नाही. <coughs> तर बापाचं काम आहे संध्याकाळी 8 वाजता माय बापानं काय करायचं, आपल्या पोरीसोबत आपल्या पोरासोबत जेवण करायचं. जेवण केल्याच्या नंतर 9 वाजता पोरीचा मोबाईल हातात घ्यायचा आणि आपल्या पोरीच्या संपर्कात कोण कोण भिकार चोटे याची यादी तपासायची. यादी तपासणं गरजेचं. आणि त्या यादीमध्ये दिसले बाबा भंगाराची यादी दिसली, हिच्या 2-4 होपकाळात मारायचं आणि शाळा बिळा कॉलेज बंद करून टाकायचं, काही फरक पडत नाही. जुना काळ आठवला, कुठला केरळ स्टोरी दाखवल्यानं काही धतुरा होत नाही. पहिलं आपल्या घरावर आपलं कंट्रोलर लागल. आपल्या घरामध्ये मायबापानं लेकरासोबत बसले पाहिजे. आपलं लेकरू कोणाच्या संपर्कात आहे, आपलं लेकरू दिवसभर कोणत्या युवा नेत्याचा फोटो स्टेटसला लावून फिरायले, त्याच्यामुळे आपल्या घरी तांदूळ गहू पडायलेत का, नसल पडत तर 10 बाय 10च्या रूममध्ये यायला न्यायचा, अर्धा तास टाइमच लावायचा नाही, एवढा वेळ मारायचा. अरे फोक्या कुठल्या नेत्याचा बित्याचा फोटो लावून आपलं आयुष्य बदलणार नाही. ज्यांना अख्खी हयात घातली, रक्ताचं पाणी केलं, हाडाचं काडा केलं, त्या बापाचं स्टेटसला स्टेटस ठेव, तो स्टेटस बनल्याशिवाय राहणार नाही. हा शब्द माझा आहे. पण आपल्याला ते करायचंय, कारण बापाचं स्टेटस स्टेटसला ठेवल्यावर होईल काय? अनावधानानं तुझ्या मनात वाईट विचार आले, वाईट कृती आली तर तुझ्या बापाचा चेहरा समोर दिसल्यावर तुला आठवल, यार मला घराचं चित्र बदलायचंय, मला परिवर्तन करायचंय, हा विचार तुझ्या मनात येईल. आणि पोरींना विनंती आहे, तुम्हाला शिक्षणाला वय कमी आहे, भावकी नावाची जात आहे, ती तुम्हाला वारंवार काय करणार आहे, घरच्याला डिवसणार आहे. ते म्हणणार पोरीचं वय 25 झालं, लवकर लग्न करून टाका. <coughs> आणि तू जर शाळेच्या टायमात शिकली नाही, ह्या वयात तू कच्चा बदाम पक्का बदाम, मैं नहीं तो कोण बे, चांद तारे तोड लावूंगा. हा तू अंडरपॅन्ट घराच्या बाहेर वाळू घालीनात, तो आहे फकाले डायलॉगच हाणायचे नाही. त्यामुळे तू काम आहे, तू शिकली पाहिजे. नाही शिकली, नोकरी नाही लागली तर 1000 जोडप्या मागं 150 घटस्फोट सध्या महाराष्ट्रात आहेत. कारण काय? ॲटिट्यूड. अनेक दलिंदराला त्याची स्पेलिंग बी येत नाही, है ना? अनेक दलिंदराला त्याची स्पेलिंग बी येत नाही. ATT खालून यायचं ITUDE.
खचकन बटन दाबतंय, सेंड. अॅनिव्हर्सरी स्पेलिंग येत नाही, AN खालीच येते बाकीचं, सेंड. कारण तू इंग्रजी कशी शिकला? तुला चॅलेंज नाही, तो सेंटर कॉपी सेंटर. आणि तू एकच वाक्य वाचायचा, read the passage carefully and give the answer. ते वांदे, read the passage carefully, give the answer. आणि मग तुला प्रश्न विचारला, how many animal in this garden? मग तू काय वाचायचा? अॅनिमल शब्द पॅराग्राफमध्ये कुठे आहे? अभ्यास. हे जे इथं अॅनिमल विचारलंय का, हे पॅराग्राफमध्ये जिथं अॅनिमल आहे त्याच्या मागली ओळ आणि जिथपर्यंत फुल स्टॉप आहे तिथपर्यंत लिहायचं. तू पास झाला ना भाऊ, किती उपकार तुझ्यावर. बरं, पेपर चेक करणारे वांदे, त्याच्या बायकोसोबत भांडणं, ते विसरून गेलं, तुला मार्क टाकले, तू पास झाला. कारण पण महिला मंडळ तुम्हाला विनंती आहे, बापानं आपल्याला संधीचं सोनाची संधी उपलब्ध करून दिली ना, हे वय आहे, या वयात साहजिक आपलं पाऊल वाकडं पडेल, पण ते पडत असताना आपल्या बापाचा, आपल्या माईचा चेहरा आपल्या सदैव समोर समोर दिसला पाहिजे. कारण आपल्याला ती संस्कृती जपायची आहे. आपल्याला आयरे गैरे भिकार चोटाच्या संपर्कात राहून आपलं अस्तित्व बर्बाद करायचं नाहीये. अनेक जण पळून गेले, पळून गेल्यावर पैसे संपले आणि पुन्हा बोंबलत घरी वापस आले. तर पळून जाताना त्याची लायकी पाहिजे. त्याला एकच अंडरपॅन्ट आहे, दुसरी नाही, तू काय त्याच्यासोबत गेली? आता आमचं पोरग आहे, याच्या स्वप्नाचे वांदेच आहेत ना. कारण तुम्हाला पोरं लक्षात घ्या, तू शिक्षक झाला आणि तो पाचवी नापास बायको केली, लोक तिला मॅडम म्हणतात. तू शिक्षक झाला आणि तो पाचवी नापास जरी बायको केली, लोक तिला मॅडम म्हणतात. तू वकील झाला आणि तू कधीच शाळेत न गेलेली पोरगी बायको केली, लोक तरी बी तिला वकिलीन बाई म्हणतात. तू जज झाला, तो एखादी पोरगी सातवी आठवी नापास केली, लोक तिला मॅडम म्हणतात. जजीन बाई नसते रे.